मी महाराष्ट्र कामगार सेना प्रदेश अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज. आज आपल्यासमोर येण्याचं मुख्य कारण आहे, जे गेल्या 10 वर्षापूर्वी बांधकाम कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी किंवा त्यांना आधार, त्यांना सक्षमता बनवण्यासाठी बांधकाम कामगार कल्याण मंडळ व महाराष्ट्र शासनाने संयुक्तपणे बांधकाम कामगारासाठी अनेक योजना सुरू केल्या. त्याचे प्रमुख आहेत महाराष्ट्र राज्याचे कामगार आयुक्त आणि जिल्हा पातळीवर सहाय्यक कामगार आयुक्त. या बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या माध्यमातून सुरू असलेल्या या योजनेत असंख्य बांधकाम कामगार नसणारे लोक त्याचे सभासद झालेले आहेत. यामध्ये अनेक दलालांचा हात आहे, पुढाऱ्यांचा हात आहे, सत्ताधाऱ्यांचा हात आहे. अशा प्रकारे शासनाचे पैसे लाटण्याचा प्रयत्न या सहाय्यक कामगार आयुक्तांच्या कार्यालयाच्या माध्यमातून आणि विविध योजनांचे जे किट वाटप करतात, मध्यान्ह भोजन करण्यात आलं, या सगळ्यांचे घेतले ठेका आता सुरू असलेलं गृहवस्तू वाटप जे चालू आहे, ज्या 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 ठेके घेतलेले आहेत ते सत्ताधार संबंधित आहेत, म्हणून त्या सत्ताधाऱ्यांनी आपल्या बगलबच्चांना किंवा ठेकेदारांना वाचविण्यासाठी किंवा जगविण्यासाठी आणि आपला मलिदा मिळावा अशा प्रकारे या योजनेचा गैरवापर होत आहे. 2021-22मध्ये महाराष्ट्र कामगार सेनेच्या माध्यमातून आवाज उठविला, त्यावेळी सहाय्यक कामगार आयुक्त आणि एक अधिकारी, लेडीज अधिकारी सस्पेंड झाले, निलंबित झाले. आणि आता गेल्या 8 दिवसापूर्वी आम्ही ज्या बांधकाम कामगार घर गृह उपयोगी वस्तू वाटप करते पाहण्यासाठी गेलो, तर अत्यंत चांगल्या सुबक पद्धतीने एका गरीब कुटुंबियांना आधार देण्याचा या योजनेला योग्य वाटलं, परंतु त्यांचे ते सामान जे देणारा गृहवस्तू, त्यांचे जे टोकन आहे ते आजूबाजूच्या दलालांच्या माध्यमातून, किराणा दुकानाच्या माध्यमातून, चहा कॅन्टीनच्या माध्यमातून, पानटपऱ्याच्या माध्यमातून ते टोकन दिलं.
देण्यात येते आणि त्याला प्रत्येक महिलेला किंवा पुरुषाला बांधकाम कामगाराला 1500 ते 2000 रुपये घेण्याचं काम चालू आहे. खरं पाहता बांधकाम कामगार उपाशी आणि बांधकाम कामगार नसलेला सर्व फायदे घेणारा असा दोन्ही वर्ग या ठिकाणी निर्माण झालेला आहे. या बाबतीमध्ये आता सहन करणार नाही. आता परत एकदा या प्रश्नाकडे महाराष्ट्र कामगार सेना म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष प्रणित महाराष्ट्र कामगार सेना रस्त्यात उतरून खरं बांधकाम कामगारांना न्याय द्या असा आवाज उठवून आणि बोगस कामगारांना किंवा बोगस ठेकेदारांना त्यांना धडा शिकवण्यासाठी प्रयत्न करणार, तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही असा निर्धार शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त होणारा भगवा सप्ताहाचा सुरुवात ज्याप्रमाणे होत आहे 19 तारखेला, त्याच तारखेला ह्या बांधकाम कामगार खऱ्या बांधकाम न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न आम्ही उद्घाटन करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.